Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भोसरी येथील कैलासवासी अंकुशराव लांडगे नाट्यगृहात महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाच्या वतीनं राज्यभरातील उत्कृष्ट पोलीस पाटलांचा भव्य सत्कार तसंच सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात माझी निवड सन 2024-25 या वर्षासाठी करण्यात आली. तसंच सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. हा गौरव गृहराज्यमंत्री पंकज राजेश भोयर, भोसरी विधानसभेचे आमदार दादासाहेब महेश लांडगे, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे तसंच महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे संस्थापक भिकाजीराव पाटील यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे राज्याध्यक्ष बाळासाहेब शिंदे, कार्याध्यक्ष श्रीकृष्ण साळुंके, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन, खजिनदार निळकंठ थोरात, महिला आघाडीच्या प्रमुख तृप्ती मांडेकर तसंच राज्यभरातील पोलीस पाटील संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. याचवेळी जिल्हा स्तरावरील उत्कृष्ट पोलीस पाटलांचा देखील सन्मान करण्यात आला. यामध्ये माझे प्रिय मित्र रावसाहेब पाटील चाळीसगाव, सुरेश नहाळदे जळगाव, भाऊसाहेब पाटील पारोळा, प्रदीप कुमार तिवारी एरंडोल, किशोर बदाने धरणगाव, गणेश भामरे अमळनेर यांना सन 2025चा जिल्हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा सन्मान आमच्या कार्यकर्तृत्वाची पोहोचपावती असून सामाजिक तसंच प्रशासकीय सेवेसाठी आणखी जोमानं कार्य करण्यासाठी प्रेरणा देणारा ठरला. विजय पाटील, Daksh Police News, Amalner.